मित्रांनो, वरळीच्या त्या डोममधून एकच आवाज आला, जय महाराष्ट्र. गेल्या 20 वर्षात जे दृश्य कुणी पाहिलं नव्हतं ते घडलं. एकाच मंचावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. गर्दी उसळली, गुलाल उधळला, डोळ्यात पाणी आलं आणि मराठी माणूस म्हटला, आता बस, या दोन वाघांनी पुन्हा एकत्र यायलाच पाहिजे. या मेळाव्यात हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून महायुती सरकारनं दोन पावलं मागं घेतल्याचा आनंद त्यांनी साजरा केला. या मेळाव्याला तुफान गर्दी जमली, मराठी मनं जिंकली गेली आणि एकीचा गुलालही उधळला गेला. पण मित्रांनो, एवढं सगळं होऊनही युतीचा सस्पेन्स मात्र अजूनही कायम आहे. या दोन ठाकरे बंधूंना एकत्र पाहून दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. मुंबईतील वातावरण काही काळासाठी एकदम बदलून गेलं. यावेळी एकत्र आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आम्ही एकत्र राहणार असल्याचं जाहीर करून एक प्रकारे युतीची घोषणाच केली. मात्र दुसरीकडे राज ठाकरे यांनी आक्रमक भाषण करताना एकीचं थेट असा काही इशारा दिला नव्हता. त्यांनी युती करण्याबाबत सावध भूमिका घेतली. यामुळे त्या निवडणुकीत युती होणार की नाही याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली. येत्या काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठाकरे बंधूंनी एकत्रित लढाव्यात यासाठी कार्यकर्ते जोरदार आग्रही आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक समजली जाते, त्यामुळे कार्यकर्त्यांचा मोठा दबाव आहे. विशेषतः मुंबई महापालिकेसाठी हे दोन पक्ष एकत्र आले तर मुंबईतील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलून जातील. त्यामुळे ठाकरे बंधू काय निर्णय घेणार याकडे महाराष्ट्राचंच नाही तर तमाम देशाचं लक्ष लागून आहे. बोलायला गेलं तर मराठी कार्यकर्त्यांना यापेक्षा मोठं अजून काय हवं? मुंबई महापालिकेत, ठाण्यात, पुण्यात मराठीचा झेंडा पुन्हा फडकाडायला हवा. पण मे कशी आहे, जागा वाटपावरचं गणित भयंकर आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांना वाटतं बाई 100 जागा तर आमच्याच हव्यात, आणि उद्धव ठाकरेंची बाजू म्हणते अरे बाबा आमचाही पक्ष आहे ना, आता यातलं सत्य काय? येत्या आठवड्यात राज ठाकरे एका बैठकीत सगळ्या नेत्यांना बोलावून हा गोंधळ मिटवणार असं समजतंय. तोवर कार्यकर्त्यांचा सूर एकच, साहेब आदेश द्या, आम्ही तयार आहोत. महायुती सरकारनं हिंदी सक्तीचे GR मागं घेतले आणि मेळाव्याला कारण मिळाले. सरकारनं दोन पावलं मागं घेतली आणि ठाकरे बंधू दोन पावलं पुढं आली. सगळी मुंबई बघत राहिली. मराठी माणूस अजूनही इथं शाबूत आहे आणि उठू शकतो. म्हणायला गेलं तर राजकीय समीकरणं अजून तशीच गोंधळात आहेत. कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालंय, पण नेत्यांचं? मुंबईतील मराठी मतदार पुन्हा दोघांकडे वळाला हे नक्की, पण या मनाला जो हात देईल त्यालाच मतं मिळतील. राज ठाकरे uddhav thackeray पुन्हा एकत्र आलेत, पण निवडणुकीच्या दिवशी मतपेटीत ते एकत्र असतील का हा सस्पेन्स अजून कायम आहे. दोन्ही बंधू एकत्र येणं ही भावनिक गोष्ट आहे, पण राजकारणात फक्त भावना चालत नाही. जागा, सत्ता आणि सत्ता टिकवण्याचं गणितही पाहावं लागतं. एकदा निर्णय झाला, महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे यांची हवा होईल यात शंका नाही. आता पाहूया ठाकरे बंधू खरोखरच एकत्र येतात की सस्पेन्स अजून वाढवणार. तुम्हाला काय वाटतं, हे युती महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल घडवेल? अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.